सामनामधून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांच्या केलेल्या कौतुकानं शिवसेनेच्या पोटात गोळा आलाय. सामनातून फडणवीसांचं केलेलं कौतुक म्हणजे उद्धव ठाकरेंची लाचारी आहे असा आरोप शिवसेनेने केलाय. एकनाथ शिंदे ही गडचिरोलीचे पालकमंत्री होते तेव्हा ठाकरेंनी कौतुक का केलं नाही असा सवाल शिवसेनेनं विचारलाय. उद्धव ठाकरे हे कपटी असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. सामनातून फडणवीसांचं कौतुक म्हणजे लाचारी असल्याची टीका शिवसेनेने उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली आहे. शिंदेंनी गडचिरोलीत काम केलं तेव्हा कौतुक का केलं नाही असा सवालही शिवसेनेच्या वतीने विचारण्यात आलेला आहे.
ज्या देवेंद्र फडणवीसांना तू राहील किंवा मी राहील असं म्हणणारे उद्धव ठाकरे आज देवेंद्र फडणवीसांच्या दारात जाऊन वाट बघतायत की मला कधी ते आतमध्ये बोलवतायत आणि माझ्याशी कधी बोलतायत. एवढी लाचारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची कधीच झाली नव्हती, ती आज उबाठा एवढी लाचारी या महाराष्ट्रामध्ये करत आहे आणि महाराष्ट्राची जनता उघड्या डोळ्याने ते बघत आहे की ही लाचारी कशी आहे ती. उद्धव ठाकरे आणि तेच संजय राऊत फक्त गडचिरोलीमध्ये देवेंद्र फडणवीस जाऊन काय आले तर त्यांचं कौतुक करतायत. त्याच्यामुळे महाराष्ट्राने ठाकरेंचा चेहरा ओळखलेला आहे आणि तो परत परत स्वतःची ओळख ते करून देत आहेत की आम्ही कसे कपटी आणि कारस्थानी आहोत, हे त्यांनी कालच्या कौतुकावरून दाखवून दिलं.